नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एकदा एका व्यक्तीने श्री प्रेमानंद महाराजांना प्रश्न केला की श्री हरिवंश महाराज जी, आपल्याला कोटी कोटी प्रणाम. महाराजजी, श्रींच्या कृपेने मी सात वर्षापासून दररोज मंदिरात जातो आणि नामस्मरण करतो. पण जेव्हा माझ्या जीवनात काही प्रतिकूलता येते किंवा एखादे कार्य यशस्वी होत नाही, तेव्हा माझे कुटुंबीय मला टोमणे मारतात आणि विचारतात, कुठे गेले तुझे भगवान? दररोज मंदिरात जाण्याचा काय उपयोग? त्यांच्या अशा बोलण्यामुळे मला खूप राग येतो. महाराज, मी कृपया माझे मार्गदर्शन करा. महाराज उत्तर देतात, अज्ञानी लोक काहीही बोलत राहतात. मंदिरात जाणे किंवा सत्कर्म करणे ही एक नवीन शेती आहे. पण आतापर्यंत आपण जी कर्मे केली आहे त्यांच्याच परिणाम आपण भोगत आहोत. आपल्या पूर्वीच्या कर्मांचा साठा अजून संपलेला नाही, त्यामुळे अजूनही त्यांचाच परिणाम आपल्या जीवनात दिसतो. नंतर जेव्हा सत्कर्माचे फळ मिळेल तेव्हा परिस्थिती बदलू लागेल. म्हणून जेव्हा कोणी विचारेल की मंदिरात जातोस मग काय उपयोग झाला, तर त्यांना सांगायची घाई करू नका. शेतकरी आधी शेत तयार करतो, बीज पेरतो, सिंचन करतो, महिनोमहिने मेहनत घेतो, पैसा खर्च करतो आणि शेवटी पीक तयार होईपर्यंत वाट पाहतो. त्याचप्रमाणे सध्या तुम्ही भगवंताची आराधना, नामस्मरण आणि सत्कर्म करत राहा. हे तुमचे नवीन कर्म आहे. त्याचे फळ मिळायला वेळ लागेल, पण जेव्हा ते फळ मिळेल तेव्हा आज उपवा उपवास करणारे लोक असतील की नाही याची शाश्वती नाही, कारण कुठलीही शेती एका रात्रीत परिणाम देत नाही. त्यामुळे हे सत्कर्म आहे, ते व्यर्थ जाणार नाही. जर वाईट कर्म त्याचा परिणाम न देता राहू शकत नाही, तर सत्कर्म तुम्हाला मंगलफल न देता कसे राहील? त्यामुळे धीर ठेवा, भगवंतांवर विश्वास ठेवा आणि तुमच्या मार्गावर अखंडपणे चालत राहा. होय, हे खरे आहे की पूर्वजन्मी आपण काही कर्मे केली असतील जी आपण भोगायलाच लागतील, पण त्यासाठी भगवंतावर कधीही अविश्वास ठेवू नका. आपण अनेकदा सत्संगामध्ये ऐकले आहे की उदाहरणांमधून गोष्टी चांगल्या प्रकारे समजतात. मित्रांनो, दोन मित्र होते जे एकाच शाळेत शिकत होते. जसजसे मोठे झाले तसे त्यापैकी एक चुकीच्या मार्गाला लागला. तो श्रीमंत घरातील होता, त्यामुळे तो दारू पिणे, जुगार खेळणे, वेश्यागमन करणे अशा वाईट सवयींमध्ये अडकला. दुसरा मात्र गरीब घराण्यातील होता, पण त्याने गंगास्नान करणे, नामस्मरण करणे, मंदिरात जाणे हे सुरू केले. जसजसे काळ पुढे जातो तसे प्रत्येकजण आपल्या मार्गावर अधिक दृढ होत जातो. जो चुकीच्या मार्गावर असतो तो अधिक खोल जातो आणि जो भक्ती मार्गावर असतो तो त्यात अधिक वाढतो. हा गरीब मित्र संसारातही अडकला नाही, फक्त भगवंताचे नामस्मरण करीत राहिला. एके दिवशी दोन्ही मित्रांची भेट झाली. श्रीमंत मित्र आपल्या चंगळवादी जीवनशैलीत बुडालेला होता, तर गरीब मित्र गंगास्नान करून नामजप करीत निघाला होता. त्या भक्ताने पाहिले की रस्त्यात एक मोठा खजुराच्या काट्यासारखा काटा लागला आणि तो भगवंताचे नाव घेत घेत खाली बसला.
वेदना सोसत राहिला. त्याचवेळी तो श्रीमंत मित्र मद्यधुंद अवस्थेत मोठमोठ्याने हसत म्हणाला, पाहिले का तुझ्या भगवंताने काय केले? एवढे वर्ष गंगास्नान, मंदिर, नामस्मरण करूनही तुला यातना भोगाव्या लागतात आणि मी मात्र मौज मजा करतो. लोक मला मोठ्या सन्मानाने वागवतात. हा तुझा भगवंत कुठे आहे? असे बोलून तो निघून गेला. मात्र काही क्षणानंतरच तो श्रीमंत मित्र काही पावले पुढे गेला आणि त्याला एक अटैची सापडली, ज्यामध्ये हिरे होते. तो आनंदाने परत आला आणि पुन्हा त्या भक्ताला म्हणाला, आता काय बोलतोस? तुझा भगवंत तुला त्रास देतो आणि माझं नसीब मात्र मला हिरे मिळवून देतो. हे ऐकून त्या भक्ताच्या मनात संभ्रम निर्माण झाला. त्याला वाटले की खरेच एवढे नामस्मरण करूनही जर संकट येतच असतील आणि पाप करूनही सुख मिळत असेल तर मग भक्तीचा काय उपयोग? तो मनाशी विचार करू लागला, मी एवढे वर्ष भगवंताचे नामस्मरण केले तरी मला वेदना सहन कराव्या लागतात आणि तो माझा मित्र पाप करूनही सुखी आहे. हा कसला न्याय? तेव्हा अचानक एक वृद्ध तपस्वी ब्राह्मणाच्या रूपात त्याच्यासमोर आले. त्या तपस्वीने विचारले, बेटा, तुला काटा लागला का? भक्त दुःखाने म्हणाला, होय महाराज, मी संपूर्ण आयुष्यभर भगवानचे नाव घेतले, पण मला काय मिळाले? माझ्या मित्राने व्यभिचार केला आहे, त्याला दारू प्यायची सवय आहे, पाप केले तरी तो सुखी आहे. त्याला अटेची भरलेली हिरे मिळाली आणि मला मात्र वेदना, हे का घडते? तेव्हा त्या तपस्वीने हसून म्हटले, तुला समजावून सांगतो बेटा. त्या भक्ताच्या डोळ्यासमोर अचानक पूर्वजन्माचा सीन दिसू लागला. त्याला दिसले की त्याने मागील जन्मात फार भयंकर पाप केले होते. त्याच्या त्या कर्मामुळे त्याला या जन्मात सुलीची शिक्षा मिळणार होती. प्राचीन काळी राजे गुन्हेगारांना सुलीची शिक्षा देत, म्हणजे एका मोठ्या भाल्यासारख्या धारदार यंत्रावर गुन्हेगाराला टाकले जायचे आणि तो तडफडत मरण पावायचा. त्याला या जन्मातही तीच भीषण शिक्षा मिळणार होती. पण भगवंताच्या भजनामुळे ती संपूर्ण शिक्षा टळली आणि फक्त खजुराचा काटा लागला. तपस्वीने सांगितले, बेटा, तू भगवंताचे नाव घेतल्यामुळे तुझे सर्व पाप नष्ट होत आहेत. तुला जे सहन करावे लागले ते तुला या क्षणी अत्यंत भयंकर मृत्यूदंड मिळण्याऐवजी फक्त एका काट्याच्या वेदनेत संपले. आता तुझे सर्व पाप संपले आहेत. तू पुढे प्रचंड पुण्य मिळवशील आणि तुझ्या आयुष्यात अशी उन्नती होईल जी तुला कायमस्वरूपी सुख देईल. मग त्याने त्या श्रीमंत मित्राबद्दल सांगितले. त्याच्या पूर्वजन्मात तो एका मोठ्या प्रांताचा राजा होणार होता, कारण त्याने पुष्कळ पुण्य केले होते. पण त्याने व्यभिचार, पाप आणि अधर्माच्या वाटेवर जाऊन स्वतःचे पुण्य नष्ट करून टाकले.
त्यामुळे या जन्मात जरी त्याला थोडे सुख दिसत असले तरी लवकरच त्याचे सारे पुण्य संपेल आणि तो दुःखाच्या गर्तेत जाईल. ही गोष्ट ऐकून त्या भक्ताची शंका दूर झाली. त्याला समजले की भगवंत कधीही अन्याय करत नाहीत. पूर्वकर्माचे फळ प्रत्येकाला तर भोगावेच लागते, पण भगवंताचे नामस्मरण त्याची तीव्रता कमी करून पुण्य वाढवते. त्यामुळे भगवंतावर अढळ विश्वास ठेवा, कारण तोच खरा मार्गदर्शक आहे. त्या वृद्ध तपस्वीने पुढे सांगितले, बेटा, तुझ्या मित्राला अटैचीभर हिरे मिळाले. तो फक्त त्याच्या पूर्वीच्या पुण्याचा शेवटचा भाग होता. तो आता संपला की त्याच्यावर असा मोठा संकटाचा ब्लास्ट होईल की तो सावरण्यासही लायक राहणार नाही. हे समजल्यावर त्याला उमगले की भगवंताचे भजन सोडणे म्हणजे स्वतःच्या विनाशाला आमंत्रण देणे. म्हणून तोही म्हणू लागला, आता मी कधीही भजन सोडणार नाही. भगवंताचे भजन व्यर्थ जात नाही. अनेकदा असे दिसते की सत्कर्म करणारा, भगवंताची आराधना करणारा माणूस दुःखी असतो, तर वाईट मार्गावर असलेला व्यक्ती सुखी असतो. पण लक्षात ठेवा, तो सुखी आहे तोपर्यंतच, जोपर्यंत त्याचे पूर्वजन्मीचे पुण्य टिकून आहे. ज्या दिवशी का ते संपेल त्या क्षणापासून त्याच्यावर संकटे कोसळायला सुरू होईल. रावणाचेच उदाहरण घ्या ना. रावण एवढा पराक्रमी होता की त्याच्या चालण्याने पृथ्वी हादरायची. मोठमोठे योद्धे त्याच्या भीतीने शरण जायचे. पण ज्या क्षणी तो भगवंताच्या विरोधात गेला, सत्याचा त्याग केला, त्याच क्षणी त्याचा विनाश ठरला. भगवंतापासून दूर जाण्याचा परिणाम काय असतो हे रावणाच्या हश्रातून स्पष्ट होते. सत्याचा मार्ग कधीही चुकीचा असू शकत नाही. आत्ताच्या परिस्थितीवरून निर्णय घेणे चुकीचे आहे. काही काळासाठी सत्य मार्गावरील व्यक्तीला संघर्ष सहन करावा लागतो आणि वाईट मार्गावरील व्यक्तीला समृद्धी मिळते. पण अंतिम विजय नेहमीच सत्याचाच असतो. पहा ना, पांडवांना वनवास भोगावा लागला त्यावेळी लोकांना वाटले की सत्य हरले, पण शेवटी काय झाले? सत्य कधीच हरत नाही आणि असत्य कधीच टिकत नाही. थोडा वेळ वाट बघा, भगवंत न्याय करतातच. त्यामुळे सत्कर्म सुरू ठेवा, भजन सुरू ठेवा, सत्यावर विश्वास ठेवा. महाभारतामध्ये स्पष्ट दिसते की हस्तिनापुराचा चक्रवर्ती सम्राट अखेर महाराज युधिष्ठिरच झाले. दुर्योधन आणि त्याच्या कौरव बंधूंनी काही काळासाठी सत्ता मिळवली, राज्य केले आणि पांडवांना वनवासात पाठवले. कौरवांचे वैभव काही काळासाठी फुलले, पण सत्याच्या मार्गावर असलेल्या पांडवांचे अखेर मोठे यश झाले. सत्याच्या मार्गावर चालताना त्रास होऊ शकतो, पण परिणाम नेहमीच चांगला असतो. श्रीकृष्ण आणि धर्म ज्याच्या बाजूने असतो त्या व्यक्तीचा विजय हा निश्चित असतो. थोड्या दिवसांचा संघर्ष काहीच नाही, महत्त्वाचा आहे तो अंतिम परिणाम. काही लोक प्रारंभी मौजमस्ती करतात, चुकीच्या मार्गाने जातात, पण त्याचा शेवटी परिणाम हा जेल, अपयश आणि संकटामध्येच होतो.
विश्वास कधीही डळमळीत होऊ देऊ नका. कोणतीही परिस्थिती आली तरी भगवंतावरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. लोक उपहास करतील, विचारतील, अरे एवढे भजन केले तरी काय झाले? पण हे लक्षात घ्या, काही गोष्टी या आपल्या पूर्वजन्माच्या कर्मामुळे होतात. भगवंतावर विश्वास ठेवा, कारण तोच खरी कमाई आहे. आज अनेक मोठमोठे अधिकारी, धनवान लोक आपली नोकरी सोडून संत होतात, भगवंताची आराधना करतात. हीच खरी संपत्ती आहे. कारण भौतिक संपत्ती काही काळापुरतीच असते, पण भगवंतांची भक्ती आयुष्यभर आणि जन्मोजन्मीच्या उद्धारासाठी काम करते. लोक काहीही बोलतील, पण त्यांचे बोलणे महत्त्वाचे नाही. जगात प्रत्येक जण स्वतःच्या बुद्धीप्रमाणे बोलत असतो. काही लोक भगवंतावर, आपल्यावर टीका करतील, पण त्यांना गांभीर्याने घेऊ नका, कारण जे भगवंताच्या जवळ असतात तेच खरे भाग्यवान असतात. शराब पिणे वाईट, पण भजन हाच खरा आनंद. असो, भगवंताचे भजन करणारा कधीही वाया जात नाही. काही लोक म्हणतील, भजन करून काय मिळाले? पण लक्षात ठेवा, सत्याचा मार्ग हा कठीण असतो, पण अंतिम विजय त्याचाच असतो. म्हणूनच विश्वास ठेवा, भजन सुरू ठेवा आणि लोक काय बोलतात याकडे लक्ष देऊ नका. हे प्रभू, आम्हाला अशी शक्ती दे की आमचा तुमच्यावरचा विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका. मित्रांनो, तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.